आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव राजमाता राजरागिणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्ताने भाजपा नाशिक उत्तर ग्रामीण जिल्हा, नांदगाव तालुका भाजपा भालूर मंडळाच्या वतीने नागापूर येथील प्राचीन श्री नागेश्वर मंदिर व परिसरात तालुका अध्यक्षा मनीषाताई काकड, रामचंद्र पुरीजी महाराज नागेश्वर मंदिर, रघुनाथ अण्णा सोमासे, डॉक्टर राजेंद्र आहेर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वच्छता अभियान व महाआरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती विविध उपक्रम व कार्यक्रमांनी संपूर्ण देशभर साजरी होत असताना नांदगाव तालुका भाजपा भालूर मंडळीतर्फेही विविध उपक्रम व कार्यक्रम घेण्यात आले. नागेश्वर मंदिरात मंडळ अध्यक्ष मनीषाताई काकड व भारत काकड यांनी राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनपटावर प्रकाशझोत टाकला. त्यांच्या राज्यकारभार पद्धतीची, उत्कृष्ट प्रशासक म्हणून केलेल्या कार्याची, मंदिर व घाट यांचा जीर्णोद्धार व पुनर्निर्माण या कार्याबद्दल माहिती सांगितली. अहिल्यादेवींचा हा वारसा राज्यात देवेंद्र फडणवीस सरकार व केंद्रात नरेंद्र मोदींचे सरकार अहिल्याबाई होळकरांचा हा वारसा समृद्धपणे पुढे चालवत आहे, असे त्यांनी सांगितले. त्यानंतर मंदिर व परिसराची स्वच्छता करून मंदिरात महाआरती घेण्यात आली व शिवस्तोत्र पठण करण्यात आले. या कार्यक्रमाला तालुका सरचिटणीस अशोकभाऊ आयनोर, माजी तालुका अध्यक्ष गणेशभाऊ शिंदे, भारत काकड, तालुका उपाध्यक्ष प्रमोदभाऊ जाधव, तृप्तीताई सोमासे, आनंदराव घाडगे, विजय भुसनर, डॉक्टर सदगीर, संजय शिंदे, संजय जाधव, शानुभाऊ भालेराव, डॉक्टर बी के आहेर, आप्पा मडके, बाजीराव दराडे, सुभाष पवार, विश्वनाथ थोरे, नितीन चव्हाण, युवा मोर्चा अध्यक्ष मनेश नाईकवाडे, ज्ञानेश्वर वरगळ, नारायण नागरे, रामकृष्ण हेंबाडे, रघुनाथ बेदाडे, नितीन डगळे, सोमनाथ शिंदे, बेदाडे मामा, हिरानाना उचले, कचरू सांगळे, राजेंद्र जाधव, राजू हेंबाडे, अमोल बेंगळ, विश्वनाथ पवार, चेअरमन गोविंद सोमासे, उत्तम उगले, भावराव मोरे, नानासाहेब सूर्यवंशी, सचिन थेटे, संजय सोनवणे यांच्यासह बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.